जय शिवराय मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या प्रतीक्षेत असलेल्या राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक अतिशय आनंदाचा असा अपडेट आहे आणि हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो काही सहावा हप्ता आहे तर तो सहावा हप्ता राज्यातील जे काही पात्र शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. आता याच्यामध्ये कोणते शेतकरी पात्र आहेत, त्याच्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झाला आणि किती हजार रुपये जमा झाला याची संपूर्ण अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता असा एकूण मिळून 2000 रुपये असे राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले आहेत. आणि त्याच्यानंतर PM किसानचा जो काही 19वा हप्ता होता की ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अगोदर पडला नव्हता तर त्यासुद्धा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा होण्यासाठी सुरुवात झाला आहे. म्हणजे अर्थातच नमो शेतकरीचे 2000 आणि PM किसान योजनेचे 2000 असे एकत्र मिळून 4000 रुपये हे राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, याच्यामध्ये आता नेमके कोणकोणते शेतकरी पात्र आहेत आपण जर पाहिलं असेल याच्यामध्ये या योजनेमध्ये तुम्ही पात्र असण्यासाठी तुमच्याकडे 3 अटी असणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सर्वात प्रथम अट म्हणजे तुमची EKYC पूर्ण झालेली असावी. त्याच्यामुळं जर तुमची EKYC पूर्ण झाली असेल तर तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता मिळणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांची EKYC पूर्ण झाली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जायचं आहे आणि त्या ठिकाणी बायोमेट्रिक अर्थातच अंगठ्याच्या पद्धतीने तुमची EKYC पूर्ण करून घ्यायची आहे. आणि याच्यानंतर दुसरी अट महत्त्वाची म्हणजे तुमचं आधार लिंक असणं अत्यंत गरजेचं आहे, तरच तुम्हाला हे अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. याच्यामध्ये आपण पाहिलेच असाल शासनाच्या माध्यमातून ज्या काही योजनेचा लाभ घेतो, ज्या काही अनुदानाचा आपण लाभ घेत असतो तर त्याच्यासाठी तुमच्या बँक खात्यात आधार लिंक असणं गरजेचं आहे, तरच तो हप्ता तुमच्या खात्यामध्ये मिळत असतो, ते अनुदान तुमच्या खात्यात मिळत असतं. हे जर तुमचं आधार लिंक नसेल तर तुम्ही जवळच्या जे काय पोस्ट बँक असाल तर त्या ठिकाणी जायचं आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं खातं काढून घ्यायचं आहे. आणि हे खातं काढल्याच्या नंतर तुम्हाला लगेच 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्या बँक खात्याला आधार लिंक होतं आणि तुमचे जे काही थांबलेले हप्ते असतील तर ते हप्तेसुद्धा तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. आणि त्याच्यानंतर तिसरी आणि शेवटची महत्त्वाची अट म्हणजे तुमची जे काय लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आहे तर तो प्रॉब्लेम तुमचे स्टेटस येस असणं गरजेचं आहे, ते सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हा जर प्रॉब्लेम तुमचा असेल तर या ठिकाणी तुम्हाला तहसील कार्यालय असेल किंवा कृषी विभाग असेल तर या ठिकाणी जाऊन तुमची ही संपूर्ण अट पूर्ण करून घ्यायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही जर फार्मर ID काढली नसेल तर फार्मर IDसुद्धा काढून घ्या, कारण की हे कार्ड काढल्याच्या नंतर ॲटोमॅटिक तुमच्या सातबाराला आधार लिंक होतं आणि तुमचे जे काही रुकलेले हप्ते असतील तर ते तुमच्या खात्यामध्ये सुरळीतपणे जमा होऊ शकतात. आणि याच्यानंतर मित्रांनो, आता हे नेमकं अनुदान जे काय ते कोणत्या बँक खात्यामध्ये जमा होत आहे तर मित्रांनो, शासनाच्या माध्यमातून येणारं जे काय महत्त्वपूर्ण अनुदान असेल तर हे संपूर्ण अनुदान तुमचं हे DBTच्या माध्यमातून येत असतात. आता DBT म्हणजे काय, तुमच्या बँक खात्याला जे काही आधार लिंक खातं असेल तर त्याच बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होत असतात. याच्यामध्ये आता दुसरं एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमच्या बँक खात्याला एखादं दुसरं खातं लिंक असेल आणि तुम्हाला जर तिसरं खातं जर लिंक करायचं असेल, उदाहरणार्थ जर तुम्हाला PM किसानचा हप्ता किंवा नमो शेतकरीचा हप्ता पूर्वी पोस्ट बँकेमध्ये येत असेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला तर तो SBI बँकमध्ये कन्वर्ट करायचा असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला एक महत्त्वाची साईट शासनाच्या माध्यमातून लॉन्च करण्यात आली आहे, ती म्हणजे NPCI. तर या साईटच्या माध्यमातून तुम्ही नवीन आधार लिंक करू शकता. म्हणजे जर पूर्वीचं तुमचं PDC bank असेल किंवा एअरटेल पेमेंट बँक असेल किंवा युनियन बँक असेल, ह्या संपूर्ण बँकेमध्ये तुमचे पैसे न घेता तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जर पैसे घ्यायचे असेल तर त्या साईटवर जाऊन तुम्ही तुमची नोंदणी करू शकता. आता ही नोंदणी कशी करायची, हे कसं कन्वर्ट करायचं याचासुद्धा व्हिडिओ मी यानंतर या यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे. तो व्हिडिओच्या साहाय्याने बघून तुम्ही तो व्हिडिओ पूर्ण पाहू शकता. तर मित्रांनो, आता याच्यानंतर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण नमो शेतकरी योजना असेल किंवा PM किसान असेल तर या योजनेविषयी एक अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहिली आहे. आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये पीक विमा 2024, त्याच्यानंतर ativrasti anudan नेमकं जमा झालं का नाही, तर कोणत्या शेतकऱ्याला जमा झाला याचीसुद्धा माहिती आपण या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहिती नवीन व्हिडिओचा. धन्यवाद.